नमस्कार, मी Suvarna Kattimani. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे हे आपल्या खासगी कामानिमित्त सोलापुरात आले होते. यावेळी त्यांनी शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांशी अनेक विषयावर चर्चा केली. यावेळेस बोलताना ते म्हणाले की बीड मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची झालेली हत्या ही निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. बीडच्या प्रकरणात पोलिसांनी तसा उशीरच लावलाय. अठरा दिवस आरोपी सापडत नाही म्हणजे काय? या खुनामुळेच बीडचं बिहार झालं की काय असं वाटतंय. गृहमंत्र्यांनी सर्व आरोपींना अटक करून जनतेला दिलासा द्यावा, आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी केली आहे. परभणीतील घटनेठिकाणी मी भेट दिली. तोडफोड करणारा आरोपी हा मनोरुग्ण असू शकतच नाही. याला कोणाची तरी फूस आहे, कोणाचा तरी पाठिंबा आहे, याचा शोध घेतला पाहिजे. देशात, राज्यात ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना होते, पंचशील निळ्या झेंड्याची विटंबना होते, त्या त्या ठिकाणी सरकार म्हणतं की तो व्यक्ती मनोरुग्ण आहे. मनोरुग्णांना फक्त बाबासाहेबांचा पुतळा दिसतो का? इतर पुतळे दिसत नाहीत का? आणि झालेल्या चुकांवर पांघरून घालायचं काम सरकारनं करू नये असा टोला त्यांनी लगावला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्यावरून मी वैयक्तिक आणि पक्षाच्या वतीनं त्यांचा निषेध केलाय. एखाद्या व्यक्तीला जाणीवपूर्वक कमी लेखण्याचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न करताना दिसला. देशातील नागरिकांना संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी खूप काही दिलं आहे. अमित शहा यांच्यामध्ये सौजन्यता असेल तर त्यांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा देशाची माफी मागावी अशी मागणी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी केली आहे.
बीडच्या मस्साजोग गावामध्ये संतोष देशमुख यांचं अपहरण करून निघृणपणे जी हत्या करण्यात आली, त्यामुळे एक अत्यंत असंतोष, आक्रोश जनतेमध्ये आहे. आणि इतके दिवस होऊनही या प्रकरणातील जे आरोपी आहेत, संशयित आहेत, त्यांना अटक करून जी पुढची कारवाई करायची होती त्याला इतका विलंब लागला. कराड नावाचा जो गृहस्थ, वाल्मिक कराड नावाचा जो संशयित आरोपी आहे तो जो इतकेच फरार होता. आणखी तीन चार लोक या प्रकरणातील फरार आहेत, तो सापडले नाही आहेत. हे महाराष्ट्राच्या पोलीस खात्यावर एक आव्हान आहे. इतके दिवस जर आरोपी सापडत असतील आणि मग सर्व मुसके आवळल्यानंतर त्यांची प्रॉपर्टी जप्त करण्याचे आदेश मुख्यमंत्री दिल्यानंतर मात्र आता वाल्मिक कराड पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर ही हाय प्रोफाईल केस आहे, आलं का लक्षात. त्यामुळे सरकारने, विशेषतः मुख्यमंत्री हे गृहमंत्रीच आहेत, त्यांनी या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून जे आरोपी आहेत अशा प्रकारची शिक्षा त्यांना करावी की बीड जिल्ह्याचा बिहार झाला की असं वाटायला लागतं. ही जी प्रतिभा झाली बीड जिल्ह्याची, गुंडगिरी, दादागिरी, खून, मारामाऱ्या, खंडणी वसूल करणं, हे जे सर्व धंदे त्या ठिकाणी सुरू आहेत हे बंद करायचे असतील तर या संतोष देशमुख मस्साजोगच्या सरपंचाची जी निगृह हत्या करण्यात आली त्यात जे कोणते आरोपी असतील त्यांच्यावर फाशीची शिक्षा दिली, अशा प्रकारचं निघृण कृत्य त्यांनी केलं. इव्हन त्याचे डोळे काढून, संतोष देशमुखचे डोळे काढून जाळण्यात आले, त्या अमानुषपणे निगृहपणे हत्या करण्यात आली. त्यामुळे यांना कॅपिटल पनिशमेंट ज्याला आम्ही म्हणतो, फाशीची शिक्षा, याशिवाय दुसरा कोणता शिक्षा असू शकत नाही. आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की या बीड जिल्ह्याच्या माध्यमातून संपूर्ण मराठवाड्याला आणि महाराष्ट्राला कलंकित करणारा हा जो प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडला, त्यामुळे सर्व लोकांचं लक्ष या घटनेकडे लागलेलं आहे. असं वाटत होतं की सरकार आरोपीच्या पाठीशी नाही ना, सरकारमधील काही लोक त्याच्या पाठलाग तर करत नाही ना, अशा प्रकारची एक भावना बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेमध्ये निर्माण झालेली होती. आमच्या पक्षाची, पीपल्स रिपब्लिकन पक्षाची आघाडी खरं पाहिलं तर त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत झाली. आता शिवसेना, बी जे पी आणि अलीकडे अजितदादा यांच्यासोबत ती महायुती तयार झाली आणि असं महायुतीचे घटक पक्ष झाला. लोकसभेपासून तर आजपर्यंत आम्ही महायुतीमध्ये आहोत. आमचं एवढंच म्हणणं, आमची अपेक्षा एवढीच आहे, आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही ज्या पद्धतीनं लोकसभेच्या वेळेस, विधानसभेच्या वेळेस, कारण तुमच्या महायुतीचं सरकार बनवण्यामध्ये आमचा देखील खारीचा वाटा आहेच ना, त्यामुळे सत्तेमध्ये योग्य प्रकारचा वाटा आमच्या पक्षाला मिळावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. विधान परिषदेचं एक पद आमच्या पक्षाला मिळावं ही आमची मागणी आहे. शक्य असेल तर एखादं मंत्रिपद देखील आमच्या पक्षाला, म्हणजे सत्तेमध्ये सहभाग ज्याला आपण म्हणतो, हा सत्तेमध्ये सहभाग करण्याचं सौजन्य आणि नैतिकता महायुतीच्या सरकारने दाखवावी अशी आमची माफक अपेक्षा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, आता विधानसभा संपली, आता महानगरपालिकाच्या निवडणुका येऊन राहिल्या आहेत. या महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये जवळजवळ चौदा महानगरपालिका आहेत महाराष्ट्रामध्ये. आमची इथली इथली आहे, सोलापूरची आहे, नगरची आहे, मुंबईची आहे, ठाण्याची आहे, उल्हासनगरची आहे, नागपूरची आहे, अमरावतीची आहे. अशा चौदा महानगरपालिकाच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये पीपल्स रिपब्लिकन पक्षाला कमीत कमी पाच टक्के जागा आमच्या पक्षाला मिळाव्यात अशा प्रकारची आमची अपेक्षा अपेक्षा आहे. अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पीपल्स रिपब्लिकन पक्ष स्वबळावर लढेल.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.